Shri Swami Samarth. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये भगवान विष्णूंनी सांगितलेले तुळशीचे महत्त्व आणि नियम पाहणार आहोत. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे भगवान, तुम्ही तिन्ही लोकांचे स्वामी आहात. तिन्ही लोकांमध्ये तुमची पूजा केली जाते आणि तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वजण हे उत्सुक आहेत. तरीही या तुळशीच्या रोपाची पूजा का करतात? आपण त्याला रोज पाणी का अर्पण करतो? मला या तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचे महत्त्व जाणून घ्यायचे आहे. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, देवी लक्ष्मीचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, तुळशी लक्ष्मीचे वास्तविक रूप आहे. दररोज तुळशीची पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत आणि फक्त तुळशीला जल अर्पण केल्याने माणसाची अनेक पापे ही नष्ट होतात. तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो. या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या कथेतूनच मिळतील. म्हणून देवी, तुम्ही ही कथा खूप लक्षपूर्वक ऐका. भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, जो कोणीही कथा लक्षपूर्वक ऐकेल त्याला तुळशीचा 100 वर्षाचे जल अर्पण करण्याचे फळ मिळते. देवी लक्ष्मी म्हणाली, स्वामी, मी ही कथा फार लक्षपूर्वक ऐकेन, तुम्ही मला ही पवित्र कथा सांगू शकता. भगवान विष्णू म्हणाले, देवी, खूप खूप वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता आणि त्याचा जन्म हा ब्राह्मण कुटुंबात झाला, पण त्याची कृती ही स्वभावाची हीन स्वभावाची होती. तो ब्राह्मण नेहमी खोटं बोलत असे आणि चुकीच्या मार्गाने पैसा कमवत असे. त्याचे मन सदैव सत्कर्मात गुंतलेले असायचे आणि तो नेहमी जुगार आणि चोरीमध्ये गुंतलेला होता.
त्या ब्राह्मणाने आयुष्यामध्ये कधीही पुण्यकर्म केले नाही आणि शास्त्राचा अभ्यासही केला नाही. ब्राह्मण असूनही त्यांनी कधीही कोणतीही पूजा केली नाही. त्याचे मन हे नेहमी इतरांच्या संपत्तीवर केंद्रित होते आणि दिवसाचे काही पैसे कमवायचे आणि ते रात्री जुगारामध्ये खर्च करायचे. अशा प्रकारे तो ब्राह्मण आपल्या आयुष्यात केवळ दुष्कर्मच करत होता. त्यांनी कधीही तोंडातून देवाचे नावही घेतले नाही आणि देवी देवतांची कधी पूजा देखील केली नाही. हे पाप करण्यामध्ये त्याची बरीच वर्ष निघून गेली. आणि मग एकदा ब्राह्मण एका शहरामध्ये खरेदीसाठी गेला. त्या शहराजवळच गंगा नदी वाहत होती आणि त्या नदीमध्ये स्नान करण्यासाठी लोक येत होते. मग तो ब्राह्मण गंगा नदीच्या काठी एका आश्रमात राहतो. त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण रोज पुराणाचे पठण आणि भगवंताची भक्ती यामध्ये तल्लीन असायचे. त्या ब्राह्मणाने देखील त्यांच्यासोबत असल्याचे नाटक केले. तो तिथे थांबला आणि त्या ब्राह्मणांसोबत राहू लागला. भगवंताचे नाव घेण्याची संधीही मिळत होती. तो त्याच ठिकाणी काही दिवस राहिला आणि नंतर तेथे आलेल्या लोकांनी गायीची पूजा करून ब्राह्मणांना खाऊ घातले. त्यामुळे त्या ब्राह्मणांनी त्यांच्यासोबतच बसून भोजन केले आणि देवाचा प्रसाद घेतला. त्या आश्रमामध्ये एक तुळशीचे रोप होते. ब्राह्मण जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकत असे आणि तो काय करतोय याची त्याच्या मनामध्ये काहीही त्याला कल्पना नव्हती.
रोज सकाळी उठून तो बादलीमध्ये पाणी घेऊन तुळशीच्या रोपावर टाकायचा. हा जणू त्याचा दिनक्रमच बनला होता. मग एका दिवशी काय झाले, तो आश्रमात झोपला होता. तेवढ्यात अचानक एक काळा साप त्याच्याजवळ आला आणि त्या काळ्या सापाने त्याला झोपेमध्ये चावा घेतला आणि काही वेळातच तो ब्राह्मण झोपेतच मरण पावला. आणि सकाळी इतर ब्राह्मणांनी त्यांना या अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांनी तुळशीचे पाने आणि तुळशीचे पाणी तोंडात ठेवले. तेव्हा त्या ब्राह्मणाला कळले की तो आता मेला आहे. मग यामधून यमदूत त्या ठिकाणी येतात आणि त्या ब्राह्मणाला यमलोकात घेऊन जातात. वाटेत जात असताना तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि तो यमदूतांना म्हणू लागला, हे यमदूत, मला तू कोठे घेऊन चालला आहेस आणि माझा मृत्यू कशामुळे झाला, असे प्रश्न तो त्या यमदूताला विचारू लागला. मग यमदूत म्हणू लागले, हे ब्राह्मणा, तू जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अनेक पापे केली आहेस आणि तुझ्या पापामुळे तुला काळ्या सापाने चावा घेतला आहे आणि त्यामुळेच तुझा मृत्यू झाला आहे. आत्ता आम्ही तुला यमपुरीला घेऊन जात आहोत. तेथे यमराज तुमच्या पापकर्माचा हिशोब पाहतील आणि निश्चितपणे तुम्हाला कठोर नरकात टाकतील. तो ब्राह्मण पुन्हा रडू लागला आणि त्या यमदूताची हात जोडून माफी मागू लागला. पण यमदूतांना त्याची जराही दया आली नाही आणि त्याला मारून यमलोकात घेऊन गेले. जेव्हा यम तो त्या ब्राह्मणासोबत यमराजासमोर हजर झाले तेव्हा यमराजाच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या कर्माचा लेखाजोखा घेतला.
आणि यमराज यांना म्हणू लागले, हे यमदूत, काय झाले आहे? तू इतका का घाबरला आहेस? तू खूप घाबरलेला दिसत आहेस. तेव्हा तो यमदूत म्हणतो, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला नरकात टाकण्यास सांगितले होते, परंतु नरकात टाकता क्षणीच नरकाचे दार उघडून त्या ब्राह्मणाला तेलाच्या कढईमध्ये टाकतात. चुलीमधील आग विझली आणि तेलही पूर्णपणे थंड झाले. तेव्हा यमराज म्हणतात, हे यमदूत, ही तर फार विचित्र घटना आहे. या आधी कधीच असे घडले नव्हते. हे असे कसे घडले? यमराज विचार करत असतानाच त्या ठिकाणी नारद मुनी प्रकट झाले. नारद मुनींना पाहून यमदूतांना खूप मोठा आनंद झाला आणि त्यांना नमस्कार करून त्यांचे स्वागत केले. तेव्हा यमराज नारद मुनींना म्हणाले, मुनिवर, तुम्ही योग्य वेळी आला आहात. आज आणि आत्ता आम्ही एका अत्यंत पापी ब्राह्मणाला नरकात टाकले आहे. पण तो नरकात पडताच नरकाची आग थंड होऊन दारे उघडली आणि तेलही थंड झाले. तेव्हा नारद मुनी यमराजांना म्हणाले, हे धर्मराज, या ब्राह्मणाला तू नरकात टाकले आहेस, तो नरकात टाकण्यास पात्र नाही. कारण त्या ब्राह्मणांनी कळत नकळत असे कृत्य केले आहे जे नरकाचा नाश करणारे आहे. पुण्यकर्म करणाऱ्या लोकांचा सहवास जो ज्या व्यक्तींना लाभतो त्यांना त्यांच्या पुण्यामध्ये नक्कीच वाटा मिळतो. आणि हा ब्राह्मण अनेक दिवस देवाच्या भक्तांसोबत राहिला आहे. आश्रमामध्ये राहून या ब्राह्मणाने रोज तुळशीला पाणी घातले आहे. त्यामुळे हा ब्राह्मण अत्यंत पुण्यवान आत्मा झाला आहे आणि त्यामुळेच त्याची सर्व पापेही काय झाली आहेत तर नष्ट झाली आहेत. हा ब्राह्मण आता स्वर्गात जाण्याचा हकदार झाला आहे.
या ब्राह्मणाने नकळत इतके पुण्य कमवले आहे जे मनुष्याला अनेक जन्मही मिळवता येत नाही. म्हणून हे धर्मराजा, या ब्राह्मणाला नरकात टाकू नकोस. त्याच्या पापाची एवढी शिक्षा देऊ नकोस. त्यापेक्षा त्याला सर्व नरक दाखवा. नारद मुनींचे हे म्हणणे ऐकून यमराज फार आनंदित झाले. त्यानंतर त्या ब्राह्मणाला नरकातून बाहेर काढले आणि आपल्या या यमदूतांना ते म्हणाले, या ब्राह्मणाला घेऊन जा आणि त्याला संपूर्ण नरक दाखवा. मग यमदूत ब्राह्मणाला घेऊन जातात आणि त्याला सर्व नरक दाखवतात. भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, अशा प्रकारे यमदूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतो आणि ते त्याला यक्ष जगात घेऊन जातात. आणि मग तो ब्राह्मण रक्षाबंधन वनस्पतीचे नाव, तुळशी महिन्याचे नाव, कार्तिक तिथीचे नाव, एकादशी देवीच्या वनस्पतीमध्ये मला तुळशी आवडते, मला कार्तिक महिना आवडतो आणि तेथून तेथील मला एकादशी आवडते. त्यामुळे जो व्यक्ती रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी देतो तो माणूस मला सर्वात प्रिय आहे. तो माणूस कधीही दुःख सहन करत नाही आणि तो माणूस कधीही नरकात पडत नाही. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरामध्ये शांती आणि समृद्धी असते. भगवान विष्णू म्हणतात, माझ्या पूजेमध्ये आणि मला अर्पण केलेल्या भोजनामध्ये तुळशीची पाने असावी, कारण तुळशीच्या पानांशिवाय मी कोणत्याही प्रकारचा नैवेद्य हा स्वीकारत नाही.
त्यामुळे प्रत्येक घरामध्ये तुळशीचे रोप हे असलेच पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचे रोप असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी चुनरी अर्पण करावी. हे नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे रोप चुनरीशिवाय अपूर्ण आहे. तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती एक देवी आहे, म्हणजे विष्णूंची पत्नी. म्हणून तुळशीला चुनरी अर्पण करावी. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होईल आणि विश्वासही वाढेल. पती पत्नीचे वैवाहिक जीवन हे सुखी होईल. तुळशीच्या झाडाजवळ अपशब्द उच्चारू नये. तुळशीजवळ चप्पल, बूट, झाडू ठेवू नये, ते पाप मानले जाते. तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेले भांडे ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर तेथून दिवा काढावा, कारण तुळशीखाली विझलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. ते तुळशीची रोपे असतील तर ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. त्यामुळे तुळशीच्या रोपाजवळ स्वच्छतेचे नियमित काळजी घेतली पाहिजे. तुळशीच्या रोपामध्ये शिवलिंग आणि गणपतीची मूर्ती ठेवू नये. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.